खुशखबर, खुशखबर, खुशखबर! लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आलेली आहे खुशखबर. सप्टेंबर महिन्याचा हप्ता आजपासून वाटप प्रक्रिया सुरू होणार आहे आणि निधीत वाढसुद्धा झालेली आहे. आता निधीत किती वाढ झालेली आहे आणि ही जे वाटप प्रक्रिया आहे किती दिवस चालणार आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, एंडपर्यंत बघा. तर लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत सरकारने तुम्हाला 14 हप्ते दिलेले आहे. आता 15वा हप्ता आज वाटप प्रक्रिया सुरू सुरू होणार आहे. आज आहे 10 तारीख. आता ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पैसे आले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे लाडक्या बहिणीला समजेल. आणि कालच रात्री अदितीताई तटकरे यांनी ट्विट करून सांगितलं आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिला सक्षमीकरणसाठी अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सर्व पात्र लाभार्थींना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याचा प्रक्रिया उद्यापासून म्हणजे आजपासून सुरू होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, खूप मोठी आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी. आणि ज्या ज्या महिलांना पैसे आले असतील, किती पैसे आले ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि कोणता जिल्हा आहे ते सुद्धा सांगा. इथे eKYC च्या रिलेटेडसुद्धा एक गुड न्यूज आलेली आहे. तर ती गुड न्यूज काय आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत आजचा व्हिडिओ पोहोचायला पाहिजे. तर इथे ladkibahin.maharashtra.government.in या साईटवर जाऊन eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पुढचे 2 महिने आत सर्व लाडक्या बहिणींनी eKYC पूर्ण करावे ही नम्र विनंती आहे, असं आदित्यताई तटकरे यांनी सांगितलं आहे. त्यांनी हे सुद्धा सांगितले आहे की 2 महिन्याच्या आत होऊ शकत नाही, कारण जे साईट आहे ते रात्रीच जास्त करून चालू राहते आणि रात्रीच जे eKYC प्रक्रिया आहे ती रात्रीच होत आहे. म्हणून अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे 2 महिने च्या वरती पण आम्ही तुम्हाला टाईम देऊ आणि त्या टायमिंगमध्ये लाडक्या बहिणींनी eKYC करून घ्यायची आहे. तर आतापर्यंत समजलं आहे की eKYC केल्यानंतरच हप्ते येणार आहे, पण सप्टेंबर महिन्याचा हप्ता सर्व महिलांना येणार आहे आणि 1500 रुपयेच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता eKYC जेव्हा आपण करतोय तेव्हा अशा प्रकारे एक एरर येत आहे, बॅड गेटवे असं म्हणून एक एरर येत आहे. तर जमेल तेवढं तुम्ही रात्रीच eKYC करा. रात्री केलेली eKYC successful होत आहे असं म्हटलं जात आहे. सर्व लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून म्हणजे आजपासून सुरू होणार आहे. हे 2-3 दिवस प्रक्रिया सुरू होणार आहे, राहणार आहे, म्हणजे 13 तारखेपर्यंत ही प्रक्रिया राहणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींना ज्या ज्या महिलांना पैसे आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुम्हाला फक्त ह्या महिन्याचाच हप्ता मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद.